तेव्हा राणेंच्या कुटुंबियांनीच उद्धव ठाकरेंना फोन केला होता. नारायण राणेंच्या दाव्याची राऊतांकडून चिरफाड. दिशा सालियान प्रकरणात आदित्य ठाकरेंचे नाव घेऊ नका अशी विनंती करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मला दोन फोन केल्याचा दावा भाजपचे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केला. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी जोरदार पलटवार केला आहे. उद्धव ठाकरे यांनी असा कोणताही फोन केला नसल्याचं त्यांनी म्हटलंय. उलट नारायण राणे यांना अटक केल्यानंतर त्यांच्या कुटुंबांकडून उद्धव ठाकरेंना फोन आल्याचा दावा देखील SANJAY RAUT यांनी केला आहे. SANJAY RAUT यांनी म्हटलंय की माझी या विषयावर उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली, असं काही घडलं याची पूर्णपणे त्यांनी इन्कार केला आहे. कोणताही फोन या संदर्भात नारायण राणे यांना आलेला नाही आणि त्यांना झाला नाही आणि हे संभाषण झालं नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे. मिलिंद नार्वेकर यांच्याशी देखील माझं बोलणं झालं, अशा प्रकारचे कोणतेही संभाषण झालेलं मला दिसत नाही आणि झालेच नाही. नारायण राणे कशाच्या आधारावर असे प्रकारचे वक्तव्य करत आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यांची प्रकृती बरी नाही का? त्यांनी सत्तरी पार केली आहे आणि आम्हाला त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते. माननीय उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की अशा प्रकारचे कोणतेही संभाषण फोनवर झालेले नाही. नारायण राणे यांना जेव्हा अटक केली तेव्हा मुख्यमंत्र्यांवर भाष्य केलं होतं, तेव्हा त्यांच्या कुटुंबातून उद्धव साहेबांना फोन आले होते, तेव्हा सांभाळून घ्या, त्यांची प्रकृती बरी नाही, त्यांना काही विकार त्रास आहे. त्यानंतर संध्याकाळी उद्धव साहेबांनी पोलिसांना सूचना देऊन त्यांची सुटका करायला लावली होती असे प्रत्युत्तर त्यांनी दिले आहे.
या विषयावरती माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली. असं काही घडल्याचं किंवा काय उद्धव ठाकरे साहेबांनी आता पूर्णपणे इन्कार केलेला आहे. असा कोणताही फोन या संदर्भात नारायण राणे यांना झालेला नाही आणि हे संभाषण झालेलं नाही. मिलिंद नार्वेकर यांच्याशी माझं बोलणं झालं, ते म्हटले मी कधी कोणाला फोन लावून दिला नाही. आता जी यातले प्रमुख व्यक्ती आहेत, नारायण राणे ज्यांचा उल्लेख करतात, त्यांनीच सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे कोणतेही संभाषण झाल्याचं मला दिसत नाही, झालेलंच नाही. तेव्हा नारायण राणे हे कशाच्या आधारावरती अशा प्रकारची वक्तव्य करतायत इतक्या वर्षानंतर, ते समजून घेणं गरजेचं आहे. काय त्यांना त्यांची प्रकृती बरी नाही आहे का, तर त्यांच्यावरती थोडंसं पाहावं लागेल, कारण सत्तरीच्या सत्तरी पार केली आहे आणि आम्हाला त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते. पण माननीय उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर जे आता सध्या आमदार आहेत, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की अशा प्रकारची कोणतेही संभाषण फोनवर झालेलं नाही. किंबहुना नारायण राणे यांना जेव्हा अटक केली, त्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांवरती जे भाष्य केलं, त्यानंतर त्यांना जी अटक केली, तर त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबातून फोन आले होते उद्धव साहेबांना, जरा सांभाळून घ्या, त्यांची प्रकृती बरी नाही, त्यांना काही विकार आणि त्रास आहेत. आणि त्यानंतर संध्याकाळी उद्धव साहेबांनी त्यांना पोलिसांना सूचना देऊन त्यांना सुटका करायला लावली.
केंद्रातून फोन आले, अमित शहांचा फोन आला होता उद्धव ठाकरे साहेबांना त्यासाठी, किंवा हमारे केंद्रीय मंत्री हे जरा संभाल के लेना. त्यांच्या कुटुंबियांचे फोन होते राणेंच्या. आता ह्या गोष्टी काढायच्या असतात का? पण तुम्ही काढल्यामुळे हे आम्हाला सांगावं लागतं. हे दुर्दैव आहे या महाराष्ट्रात. व्यक्तिगत चर्चा सुद्धा अशा प्रकारे खोटा मुलामा देऊन बाहेर काढल्या जातात पाच वर्षांनी, दहा वर्षांनी. मग असं काढायला गेलो आपण तर प्रत्येकाचंच काही ना काहीतरी संबंध कुठेतरी असतात, चर्चा घडत असतात. महाराष्ट्रामध्ये असं वातावरण कधीच नव्हतं. राजकीय विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये एक संवाद कायम होता आणि कोणतीही कारवाई ही कुटुंबापर्यंत जात नव्हती किंवा कुटुंबाची बदनामी होत नव्हती. दुर्दैवानं गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहाचं राज्य आल्यापासून संपूर्ण देशामध्ये हे अशा प्रकारचं घाणेरडं दळभद्री राजकारण सुरू झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.